सोशल मीडियावर महाराष्ट्र कमांडो फोर्स भरतीची बनावट जाहिरात देण्यात आलेली होती आणि यामध्ये जवळपास त्र्याण्णव तरुणांकडून प्रत्येकी सहा हजार रुपयांप्रमाणे तब्बल पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये उकळल्याचा प्रकार छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आलाय. विशेष म्हणजे हे संपूर्ण रॅकेट पोलीस आयुक्तालयाच्या हाकेच्या अंतरावर होतं. आर्मीचा ड्रेस घालून एवढ्या प्रमाणात बोगस भरती प्रक्रिया राबवण्यात आल्यानं पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर पोलिसांनी तिघांना अटकही केली आहे. विशाल देवळी, विलास माने आणि सनील बागव या तिघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. बातमी पाहतोय छत्रपती शिवा संभाजीनगरमधून.
झाल्यानंतर तुम्हाला पे- पोलीस व्हेरिफिकेशन आणि सरकारी दवाखान्याचं वैद्यकीय प्रमाणपत्र घेऊन, मेडिकल फिटनेस घेऊन इथं पंचवीस तारखेला आणि तीन हजार रुपये मेडिकल आपलं तीन हजार रुपये जॉईनिंग फीस आणि तीन हजार रुपये वर्दीची फीस असे टोटल सहा हजार रुपये घेऊन येणं पडेल. ते ज्यावेळेस त्यांना जे पोलीस आपले ते माजी चेअरमन ते हे होते ना मेजर, ते मेजरने त्यांना विचारपूस केली. त्यांच्याकडे ज्यावेळेस त्यांना डॉक्युमेंट नव्हते दाखवासाठी, तिथं डॉक्युमेंट्स नव्हते, त्यावेळेस आम्हाला असं वाटलं किंवा ही फसवणूक आहे आणि डायरेक्ट यांच्या संस्थेच्या नावानं पैसे नाही घेता ऑनलाईन किंवा कॅश पैसे डायरेक्ट स्वतः त्यांच्या नावावर घेते आहे.
किती रुपये घेण्यात आले?
आता मी पहिले शंभर रुपये दिले होते फक्त, नंतर सहा हजार रुपये.
नंतर सहा हजार.
तू किती भरले पैसे?
सहा हजार शंभर रुपये.
कसे पावती वगैरे दिली त्यांनी काही? कशी पावती दाखवा.
हे पावती सहा हजार रुपयाची.